शास्त्रवचन थोर वचन आणि आत्मसंशोधन एकदा उद्धवाने श्रीकृष्णाला विचारले की तू आपल्या मुखाने सांग कि आम्हाला तुझी प्राप्ती कशी होईल तेव्हा परमात्मा म्हणाला भक्ती केल्यानेच माझी प्राप्ती होऊ शकते भक्तीची तीन साधना आहेत शास्त्रवचन थोर वचन आणि आत्मसंशोधन आपले सध्या सगळेच विपरीत झाले आहे शास्त्रवचन म्हणावं तर आपण आता इतके सुधारक झालो आहोत की हल्लीच्या ज्ञानाने आपल्याला पुराणावर विश्वास ठेवण्याची लाज वाटते थोर वचन म्हणावं तर मुलगा मोठा होऊन बापापेक्षा जरा जास्त शिकला की त्याला वाटतं मी या गावंढळ बापाचं कसं ऐकू त्यापासून माझा काय फायदा होणार तसंच आत्मसंशोधनाचं आपण शोधन करतो ते कसलं तर पांडव कुठे राहत होते रामाचा जन्म कोणत्या गावी झाला कौरव पांडवांचे युद्ध कोणत्या ठिकाणी झाले मला सांगा अशा संशोधनापासून आपला कसा फायदा होणार एक प्राध्यापक मला म्हणाले मी श्रीकृष्णाबद्दलचे पुष्कळ संशोधन केले आहे आणि कृष्णाचं जन्मस्थळ कोणतं स्थळ कोणतं याची आता खात्री झाली आहे मी म्हणतो की ते करतात ते ठीक आहे पण संतांना कृष्ण प्राप्तीसाठी कृष्ण जन्म या जरुरी वाटली उपासना करून कृष्णाला केले खरं म्हणाल तर कृष्णाचा जन्म उपासने हृदयातच झाला पाहिजे आणि तेच खरं जन्मस्थान आहे आपण जर आपलं वर्तन पाहिलं मनातले विचार बघितले तर आपल्याला असं आढळून येईल की लोकांना जर ते कळलं तर लोक आपल्याकडे ढुंकूनही बघणार नाहीत आणि असं असूनही आपण आपल्या संशोधनाचा आणि विचारांचा अभिमान बाळगतो याला काय म्हणावं अशाने का आपल्याला भगवंताचे प्रेम लाभणार आपला परमार्थ कसा चालला आहे हे दुसऱ्या कोणी सांगण्याची गरजच नाही आपल्याला तो पुरता ठाऊक असतो अभिमान कोल गेलेला विचारांवर ताबा नाही साधनात आळशीपणा मग अशा परिस्थितीत आपल्याला परमात्म्याचे प्रेम कसे लाभणार साधू संतांनी एकच उपाय सांगितला पूर्ण शरणागती रामाला अगदी विनवणी करून सांगा कि रामा आता मी तुझा झालो ह्यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझ नाम घेण्याचा आटोकाट प्रयत्न करील तू मला आपला म्हण खरोखरच किती दयाळू आहे लोकांचे शेकडो आपण पोटात घालूनही शरण आलेल्याला मदत करायला तो सदैव सिद्धच असतो श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम। Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम